आजच्या दिवसाचं शेड्यूल हे होतं. पहा दिवसाची सुरुवात कशी झाली.
सूर्योदय होण्यापूर्वीच आज मैदानावरती पोहोचलो आणि अगदी आपण पाहत आहोत वॉर्मअप सकाळच्याच सत्रामध्ये थोडासा करण्याचा प्रयत्न केला. आज नवीन स्पर्धेसाठी जायचं होतं, त्याचमुळे थोडंसं लवकर लवकर आपलं वॉर्मअप करून पुन्हा एकदा घराच्या दिशेने परतलो. आज वेळेवरतीच पोहोचायचं होतं, त्याचमुळे आपला जो रुटीन होता तो आजचा वेगळा थोडासा पाहायला भेटलेला होता. आज आपण नाशिककडून मुंबईकडे जाणार होतो. आज नवीन स्पर्धेचं उद्घाटन करायचं होतं आणि त्याचमुळे आपण आपल्या रुटीनला लागलो. परंतु हे पहा, हे जे चित्र तुम्ही पाहतात, सायकल अगदी बाईकच्या वेगामध्ये चाललेले आहे, परंतु त्याचं कारण त्याला मिळालेला सगळ्यात मोठा सपोर्ट. मग काय, आयुष्यामध्ये तसंच देखील असतंय, एखादा सपोर्ट जर मिळाला तर तुम्ही कोणतीही उंची गाठू शकताय आणि तशी सायकलला इथे देखील सपोर्ट मिळालेला आहे, त्याचमुळे सायकल देखील बाईकच्या स्पीडमध्ये चाललेली आहे. तिलाच फॉलो करत करत आपण अगदी आपलं देखील अंतर कापत पुढे पुढे चाललो आणि फायनली जिथे आपल्याला पोहोचायचं होतं त्या बरोबर ठिकाणी मात्र इथे काहीच मिनिटामध्ये आपण तिथे मात्र आता पोहोचलेलो आहोत. आजचे जे मॅचेस आहेत ते या स्पॉटवरती आपल्याला पाहायला भेटणार आहेत. काहीच अंतरावरती इथून आपण मैदान पाहणार आहोत. अगदी पेंढरगोळ फाट्यापासून पाहायला गेलं तर हे जे बॉम्बे ढाबा आहे, बॉम्बे ढाब्याच्या मागेच हे जे खुलं मैदान आहे त्या मैदानावरती आज आपल्याला इथे मॅच पाहायला भेटणार आहे.
गुड मॉर्निंग, प्रथमतः सगळ्यांना शुभ सकाळ. अगदी आज आपण वेळामध्ये बरोबर पोहोचलो आहोत. आजचा जो दिवस आहे तो याच मैदानावरती आपला पूर्णपणे जाणार आहे. नक्कीच आपण पाहत आहोत बरोबर वेळेमध्ये नऊ वाजताच पोहोचलो आणि त्यानंतर मैदानाचा व्ह्यू प्रथमतः तुम्हाला दाखवतोय.
काही तयारी बाकी राहिलेली होती आणि आयोजक मात्र ती तयारी करत असताना आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. परंतु आपण आपल्याला दिलेल्या वेळामध्ये आपण उपस्थित झालेलो आहोत. बरोबर नऊ वाजता ग्राउंडवरती आपण हजर राहिलेलो होतो. सेटअपची तयारी चालूच होती आणि अगदी आपण पाहता तिथे पारधी ब्रदर्स अगदी सेटअप करण्याचा प्रयत्न करत होते. यूट्यूब लाईव्ह स्ट्रीमर यावेळेस आपल्याला पाहायला भेटत आहेत. पूर्णपणे तयारी चालू होती. पूर्णपणे तयारी करत असताना आपल्याला दोन्ही ब्रदर्स पाहायला भेटलेले आहेत. Adivasi tennis cricket dot in जे आपण वाहिनी पाहतात त्याचे खऱ्या अर्थाने ते सी ई ओ आणि फाउंडर देखील आहेत. आपण पाहत आहात वसंतजी पारधी साहेब आणि दीपकजी पारधी साहेब, दोन मोठे या ब्रॉडकास्टच्या दुनियेतील एक दोन मोठे नाव आपल्याला ऐकायला मिळत आहेत आणि त्याची पूर्णपणे तयारी चालू होती. आणि इथे वसंतजी पारधी साहेब अगदी आपण पाहत आहोत ड्रोन व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करतायत. ड्रोन उडवण्याच्याच तयारीमध्ये ते होते. हे पहा, रिमोट कंट्रोल अगदी त्यांच्या हातामध्ये आणि त्यानंतर हा ड्रोन व्ह्यू घेण्याचा प्रयत्न त्यांचा देखील राहिला होता. बरोबर सकाळच्या सत्रामध्ये सगळीच तयारी मात्र तिथे चालू होती. दोन्हीही भावांनी भरपूर चांगलं मोठं नाव केलेलं आहे या ब्रॉडकास्टिंगच्या दुनियेमध्ये आणि सध्या तरी तीच तयारी इथे सकाळच्या सत्रामध्ये चालू होती. पूर्ण सेटअप मात्र झालेलाच होता आणि त्यानंतर उद्घाटनाची ही तयारी मात्र इथे चालूच राहिलेली होती. त्याचनंतर लगेचच आपण उद्घाटनाला मात्र नक्की सुरुवात केली. अगदी काही पाहुणे आले होते, त्यामध्ये आपण पाहत आहोत गणेशजी कांबडी साहेब अगदी वेळामध्ये उपस्थित होते आणि त्यांच्या शुभ हस्ते यावेळेस श्रीफळ वाढवलं गेलं आणि श्री गणेशा या स्पर्धेचा केला गेला. भरपूर चांगला एक मोठा सोहळा या स्पर्धेचा आपल्याला पाहायला भेटला. थाटामाटामध्ये हा उद्घाटनचा सोहळा मात्र यशस्वीरित्या पार पडला आणि त्यानंतर पहा हे ड्रोन व्ह्यू घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. भरपूर चांगला ड्रोन व्ह्यू यामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. हा उद्घाटनचा जो सोहळा होता तो अगदी थाटामाटामध्ये पार पडला आहे. विकेटचं पूजन तिथे होताना पाहायला भेटलेलं आहे. अक्षयजी बांगारे साहेब असतील, गणेशजी कांबडी साहेब असतील आणि अन्य सगळे ग्रामस्थ मंडळी तिथे अगदी जॉईन झालेले होते या सोहळ्यासाठी. आणि त्याचनंतर अगदी आपण पाहत आहोत हे जे दृश्य आहे बर्ड I व्ह्यूचं, हे जे दृश्य आपण पाहत आहात भरपूर चांगलं इथे दृश्य मात्र कॅचअप करण्याचा प्रयत्न केला. आणि पहा तिथे नतमस्तक झालेला आहे अक्षय बांगारे, एक मोठा खेळाडू आहे आपला विभागाचा आणि तो सध्या तरी आपल्याला उद्घाटन करताना पाहायला भेटलेला आहे. चांगलं दृश्य आपल्याला पाहायला भेटलंय. उद्घाटनचा हा जो सोहळा होता तो इथे मात्र कॅचअप होताना आपल्याला पाहायला भेटलाय. आणि सगळंच आपण जर नजर टाकायला गेलं तर बरोबर सर्कलच्या जो गोल राऊंड आहे त्या सर्कलच्या गोल राऊंडवरती सगळेच काही खेळाडू मात्र एका लाईनअपमध्ये आहेत. त्याचमुळे एक बर्ड I व्ह्यूचा जो नजराना आपल्याला पाहायला भेटतोय तो एक वेगळाच इथे आपल्याला पाहायला भेटलेला आहे. भरपूर चांगले छायाचित्र आणि भरपूर चांगले हे जो बर्ड I view आहे तो घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये होतोय. हा उद्घाटनचा जो सोहळा होता तो मात्र यशस्वीरित्या इथे पूर्णपणे होत असताना आपल्याला पाहायला भेटलेला आहे. विकेटचं पूजन होतं आणि त्यानंतर अपेक्षा होत्यात की लवकरात लवकर उद्घाटन होऊन सामन्याला सुरुवात व्हावी, परंतु सध्या तरी आपण पाहत आहोत हे उद्घाटनचा जो सोहळा होता तो यशस्वीरित्या इथे कंप्लीट होतो. त्यानंतर काय, अगदी नारळ फोडल्यानंतर श्रीफळ झालं, श्रीफळ वाढवल्यानंतर हार घातल्यानंतर पूजा झाल्यानंतर लगेचच आपण राष्ट्रगीताला सुरुवात केली. स्तब्ध पाहुणे मात्र उपस्थित होते. राष्ट्रगीताचा सन्मान सगळेच जण करत होते, कारण राष्ट्राचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्यच आहे. ते सध्या तरी सगळेच जण करत होते. आणि हा पहा हा व्ह्यू हा बर्ड I view आपण सध्या तरी पाहतात. ड्रोनच्या माध्यमातून कॅचअप केलेला हा ग्राउंडचा पूर्णपणे हे जे मैदान होतं ते सध्या तरी आज आपण आजच्या दिवसाचे सगळेच सामने या मैदानावरती होणार होते आणि त्याचा हा बर्ड I view सध्या तरी आपल्या स्क्रीनवरती दिसतोय. हा उद्घाटनचा सोहळा होता आणि त्याचनंतर आपण पाहता आहोत उद्घाटन ज्या पद्धतीने झालं त्याचनंतर थाटामाटामध्ये एक मोठा सन्मान देखील आपल्याला पाहायला भेटला तो गणेशजी कांबडी साहेबांचा. तर इथे हा तो त्यांचा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून होतोय. त्यांची देखील एक मोठी स्पर्धा आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे, सरपंच चषक. काहीच दिवस राहिलेत त्या स्पर्धेसाठी देखील. त्यांना देखील त्यांच्याशी बातचीत करत त्यांना देखील शुभेच्छा दिल्या स्पर्धेसाठी. आणि त्यानंतर त्यानंतर फायनली पहिल्या मॅचकडे आपण वळालेलो आहोत. हा पहा, एकाच लाईनअपमध्ये संघ दाखल झाला आहे. पहिलाच सामना होता पेंढरी संघाच्या विरोधामध्ये आणि पेंढरी संघ सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला होता. हे देखील छायाचित्र टिपण्याचा प्रयत्न आपण या मॅचमध्ये केला आहे. उद्घाटन अगदी थाटामाटामध्ये पार पाडल्यानंतर पहिल्या मॅच की उत्कंठा मात्र भरपूर होतीच, कारण भरपूर वेळ झालेला होता. ऑलरेडी आपण नऊ वाजता पोहोचलो होतो, परंतु उद्घाटन वगैरे सगळं काही कार्यक्रम उरकून बरोबर साडेदहा वाजले होते. साडेदहा वाजता बरोबर पहिला चेंडू पडणारच होता आणि त्याचमुळे तर टाईम देखील निघून जात होता आणि त्याचमुळे आता सगळी काही तयारी झालेली होती. आणि त्यानंतर पहा हे टीम हडल होताना पाहायला भेटतंय. हा बर्ड I व्ह्यूचा जो नजराणा आपण पाहता तो एक वेगळाच पाहायला भेटलाय या स्पर्धेच्या माध्यमातून. भरपूर चांगले छायाचित्रण टिपलं गेलेलं आहे या स्पर्धेमध्ये. आणि हे पहा फील्ड सेटअप पूर्णपणे आणि त्याचा हा व्ह्यू सध्या तरी आपल्या स्क्रीनवरती दिसतो. आणि त्यानंतर सामन्याला सुरुवात झाली. खूपच सुरेख नजराणा आपल्याला पाहायला भेटतोय या स्पर्धेचा. आणि मैदानाची भौगोलिक परिस्थिती सध्या तरी भरपूर चांगली पाहायला भेटलेली होती. पूर्णपणे सामना हा चालू होता. पहिला पहिल्या मॅचचा हिरो सुरेश राहिलेला आहे. पुन्हा एकदा तो ड्रोन व्ह्यू घेण्याचा प्रयत्न राहिलेला होता आणि जो सध्या तरी आपण ड्रोन व्ह्यू पाहिला मित्रांनो, तो सगळं काही इथे ऑपरेटिंग राहिलेली आहे ती वसंतजी पारधी साहेबांची. पहा, पहिला सामना झाल्यानंतर लगेचच आपण दुसऱ्या सामन्याची देखील सुरुवात केलेली आहे. पंच देखील मैदानाच्या आतमध्ये तिथे स्तब्ध उभे होते आणि हा पहा आमचा कॅमेरामन. त्यानंतर काही अन्य देखील खेळाडू मैदानाच्या बाहेर देखील पाहायला भेटले होते. सगळे संघ वेळेमध्ये आलेले होते, त्याचमुळे लवकरात लवकर सामने होणे गरजेचेच होते. दुसरा सामना चालूच होता आणि तेच आपण स्ट्रोक एखादा कॅचअप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच वेळेस अगदी आपण हा स्ट्रोक पाहत आहात. चांगलाच फटका तिथे राहिला होता. काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये चांगली फिल्डिंग तिथे पाहायला भेटली. दोन धावा तर फलंदाजांनी सहज कंप्लीट केलेले आहेत यावेळेस.
पाहूयात पुन्हा एकदा समोर, इथे मिस टायमिंग, फटका फसला आहे आणि झटका लागलाय.
फायनली दुसरा सामना जिंकला तो रावतेपाडा संघाने. अभिनंदन संघाचे. नितेश होता त्या मॅचचा हिरो. गोलंदाजीच्या जोरावरती सामना जिंकवला.
पाहूयात, एक बॉल आणि दोन धावसंख्येची गरज. हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला भेटतोय. Who will win this match? येणारा एक चेंडू सांगून देईल सामना कोण जिंकेल. एक बॉल दोन. गोलंदाज थांबलाय. दबाव दबाव थोडासा जाणवतोय. शेवटची अगदी अंतिम मोमेंट या मॅचचा. आतापर्यंत केलेली मेहनत कोणाकडे जाईल पाहूयात. रिझल्ट कोणाकडे मिळेल. एक बॉल दोन. कंपल्सरी ड्रेसिंग आणि कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. त्याचमुळे एक बॉल मध्ये दोन धावा काढायच्याच आहेत. यावेळेस समोर फटका खेळलाय. फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक तिथे धावतायत. बॉल उचलून फेकी करेपर्यंत सहज दोन धावा धावून पळून कंप्लीट झाल्यात आणि अशा पद्धतीने क्षेत्ररक्षण करणारा संघ इथे पराभूत झालेला आहे आणि सामना जिंकलाय जेपी स्पोर्ट्स जांभूळपाडा संघाने. अभिनंदन.
हरीश होता तिसऱ्या मॅचचा hero, man of the match. त्याचनंतर नेक्स्ट मॅचचा टॉस देखील इथे करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. काव्या स्पोर्ट्स तांबडमाळ संघ इन ॲक्शनमध्ये पाहायला भेटणार आहे आपल्याला. अगदी तयारीमध्ये आलेला होता, परंतु दुसऱ्या बाजूला अपोजिट संघ यजमान संघ होता दिगडीचा पाडा संघ. या दोन संघादरम्यान मॅच होणार होती.
रसिकांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत आजचा स्पर्धेचा पहिलाच दिवस. पहिला राऊंड मात्र समाप्त झाला आणि त्यानंतर आपण
मग काय सेकंड राऊंडला सुरुवात केली. यजमान संघानं पहिला राऊंड जिंकलेलाच होता आणि त्यानंतर सेकंड राऊंडचा सामना ते खेळण्यासाठी ते देखील सज्ज झाले. यजमान संघ दाखल झाला मैदानाच्या आतमध्ये आणि नक्कीच हे जे दृश्य आपण पाहतात, अगदी आपण सेकंड राऊंडला सुरुवात करणार होतो. पहिल्या राऊंडचे सगळेच सामने कव्हरअप झाले होते आणि आता सेकंड राऊंडला त्यानंतर आपण पाहत आहोत सेकंड राऊंडचा सेकंड सामना हा पाहायला भेटला होता. एका बाजूला रावतेपाडा संघ आणि दुसऱ्या बाजूला जांभूळपाडा संघ या दोन संघादरम्यान अगदी सामना रंगलेला होता. दोन बॉलमध्ये चार धावसंख्येची गरज होती आणि तिथे गोलंदाजी करत होता रावतेपाडा संघ. राहुल बॉलिंग ट्रॅकवरती होता आणि इथे पाहूयात हा जो स्ट्रोक खेळलेला होता सगळ्यात महत्त्वाच्या मोक्यावरतीचा, हा पहा काय झेल पकडलाय. एकाच हातामध्ये तो झेल पकडलेला आहे शॉर्ट कव्हरला आणि चांगली फिल्डिंग करत असताना एक चांगला झेल पकडलाय. आता काय उर्वरित राहिला होता एक बॉल आणि आता एक बॉलमध्ये हव्या होत्या त्या चार धावा. रफ अँड टफ सामना, हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला भेटला होता या सत्रामध्ये. एक बॉलमध्ये चार धावसंख्येची गरज होती. सगळ्याच धावा मात्र रावतेपाडा संघाने आजच्या दिवसामध्ये डिफेन्स केलेल्या होत्या आणि त्याचमुळे याही मॅचमध्ये तसंच काहीसे चित्र दिसत होतं. आता एक बॉलमध्ये हव्या आहेत त्या चार धावा. चेंडू डिलिव्हर करण्यासाठी पुन्हा एकदा राहुल. एक बॉल चार.
आणि हवं तसं टायमिंग करता आलेलं नाहीच. आणि अशा पद्धतीने रावतेपाडा संघ यावेळेस इथे पाहायला गेलं तर क्वालिफायच्या राऊंडमध्ये मात्र पोहोचलेला आहे. अभिनंदन रावतेपाडा संघाचं आणि क्वालिफायमध्ये पोहोचला आहे तो संघ. मग काय, क्वालिफायचा राऊंड देखील चालू झाला. एका बाजूला पेंढरी संघ होता आणि दुसऱ्या बाजूला रावतेपाडा संघ होता. आजचा पहिल्या दिवसाचा हा क्वालिफायचा राऊंड आणि त्या दोन संघादरम्यान हा मॅच रंगणार होता, पेंढरी वर्सेस. क्वालिफायच्या राऊंडमध्ये तसं पाहायला गेलेलं होतं तर टार्गेट छोटं होतं, अठरा बॉलमध्ये एकवीसच करायच्या होत्या पेंढरी संघाला, परंतु त्या देखील धावा काढू दिलेल्या नाहीत ते रावतेपाडा संघाने. आणि आजच्या दिवसाचा क्वालिफायचा राऊंड जिंकलेला आहे तो म्हणजेच रावतेपाडा संघाने. हे पहा त्यांचं सेलिब्रेशन. त्यानंतर सगळेच खेळाडू धावत आलेत मैदानाच्या आतमध्ये. त्यानंतर त्यांचा हा जल्लोष पाहायला भेटला, सेलिब्रेशन पाहायला भेटलं. आणि आजचा दिवस अशा पद्धतीने मात्र इथून सगळेच आपण सामने कव्हरअप केलेले आहेत. आजच्या दिवसाचा क्वालिफायचा राऊंड जिंकलाय मात्र रावतेपाडा संघाने. आजचा दिवस पूर्णपणे गाजवलाय. सगळ्याच मॅचेसमध्ये त्याने धावा डिफेन्स केलेला आहेत आणि इथे हा संघ आजच्या दिवसामध्ये मात्र क्वालिफाय झालेला आहे. अभिनंदन रावतेपाडा संघ आजच्या दिवसामध्ये क्वालिफाय.
आणि हे आहे या स्पर्धेचं खास आकर्षण. पहा काय चमचमत्या ट्रॉफ्या या स्पर्धेमध्ये आहात मित्रांनो, त्याचमुळे खेळायला जायला तुम्ही विसरू नका.